राष्ट्रनिर्माणासाठी प्रत्येकाने स्वतःला संकल्पबद्ध करणे हेच पंडित दीनदयालजींना खरे अभिवादन ठरेल. पंडित दीनदयालजींनी जे अर्थशास्त्र मांडले त्यात केवळ रोटी, कपडा, मकान हेच अंतर्भूत नव्हते, तर त्यापुढे जाऊन शिक्षण, आरोग्य, सुरक्षा देखील त्यांनी अंतर्भूत केले. आर्थिक लोकशाही, विकेंद्रीकरण, कृषी औद्योगिक केंद्रित विकास हे त्यांच्या आर्थिक चिंतनाचे मुख्य आधारस्तंभ होते. राष्ट्राचा विकास तेव्हाच होऊ शकतो जेव्हा शेवटच्या रांगेत बसलेली व्यक्ती विकसित असेल. गरीब, शेतकरी, शेतमजूर, कामकरी, कष्टकरी, कामगार हाच या विकासातील प्रत्येक योजनेचा आधार होता.